चला म्हणलं आता कुरडया पापड्या तळायच्यात. तुम्हाला आपल्या कुरडया दावत जरा डब्यातल्या थोड्या. बघा आपल्या कुरडया कस काय वाटतात कुरडया सांगा कमेंटमध्ये. आणि या खायला मस्तपैकी तळलेल्या तळलेल्या धावते आता. बघा धावते तुम्हाला तळून आता. हा बघा कुरडे कस काय फुगली बघा, रंग बी बघा कस काय या. या कुरडया खायला आपल्या मस्त अशा गावरान अं, शेतकऱ्याच्या कुरडया, काय म्हणायचं शेतकऱ्याच्या कुरडया या खायला सर्वजण. कस काय वाटत्यात सांगा कमेंटमध्ये, कस काय वाटत्यात कुरडया आमच्या एका गरीब शेतकऱ्याच्या कुरडयात व <laughs> नाव बिव ठेवू नका, कशा वाटतात फक्त सांगा कमेंटमध्ये. आणि संपूर्ण तळून दावल्यात, असं नाही की म्हणजे एक तळली आणि एकच दावली असं नाही. बघा संपूर्ण समजेच आपल्या अशा फुगते तर.